तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती.
वहिनी ती ही पोहे करताना काढा की आपला.
इथं सगळ्यांचा आता न्याहारी चालू आहे, नाश्ता केलाय सगळ्यांना.
होय. वहिनी पोहे करते.
हा चालू आहे चालू आहे सगळ्यांचं. आणि हे आमच्या गावातले ते इथं देहूमध्ये आलेले आहे ते लय दिवसातनं आम्ही इथं आलो. आणि पहिले गावातच असायचे, ती पण गावातच असायचं, पण इथं आता कुठं कामाला येतो आता?
इथे एस पी लेझरमध्ये.
हा, आणि देहूमध्ये रात्री आम्ही इथं आलो, इथं आमची सगळी सोय झाली, सगळी व्यवस्थित वाटलं. सगळ्यांचा आम्ही धन्यवाद, आभारी आहे. <laughs> बर,
ए, हा दोघांनी.
आ चला घेऊन आता पुढं पुढचा मार्ग कसा कसा आहे आता आपला?
आता इथून आळंदी,
आळंदीला जायचं, आळंदीवरनं मग परत चालू.
उद्या पुणे, हम्म.
हां,
गुलटेकडी दोन दिवस.
दोन दिवस गुलटेकडीला मुक्काम राहणार.
हम्म.
बर, करा नॅशनल करा. तर आम्ही निघालो आता गाथा मंदिर देहूमधलं, तिथं जवळच आहे.
हा,
तर तिथनं सगळं बघून पाया पडून हे यायचं. आता पाऊस येतोय,
आपला दोस्त हरी सुद्धा आलेला नाही.
हरी आला नाही, त्याला लय वेळ म्हणलं मी चल चल चल, पण ती काय आला नाही.
हं.
म्हणलं चला जाऊ द्या, आपल्याला आता एकतर रेनकोट नाही तर कागद तरी घ्यावी लागतील आपल्याला.
हा, जात आणि वाटत कुठेतरी घेऊ की.
पाऊस चालू आहे आणि पाऊस यांना लय मजा करणार आहे असं वाटायला लागलंय मला.
हा, ह्यांचं घे.
कारण तिथं सगळी हे बघा, सगळी रेनकोटावरच आहे ती, सगळी रेनकोट रेनकोट कागद.
हा. बापू चला.
चला हा, छत छत केलाय त्यांनी.
हो काय, दोघांनी काय घेतलंय?
बरं आहे बरं आहे, चांगला आहे, चला.
ट्रॅक्टर दाखवा.
हा सगळं सगळं <laughs> चलायचं आता, सगळी ही झालेली आहे ते. वय समोर दिसतंय ती मंदिर, तीच मंदिर आहे ना ही?
हा हा,
हा मोठं मंदिर. तर आपण आलोय आता इथं नदीला, इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदी
बघितले का?
पाऊस झालाय चांगला, त्याच्यामुळं नदी लागली वाहायला.
बंद केलेले खाली.
खाली जायचं नाही? बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहे सांगितल्याबद्दल.
पाय पाय पडून.
तर आम्ही जरा थोडंसं लांबनं दर्शन घेतो नळी नदीचं आणि तसंच जातो निघून. चला, इथं सगळीकडं हे आपले पोलीस आपल्याला सगळ्यांना मदत करतात, त्यांचं पण सगळ्यांनी ऐकावं लागतं, बरोबर का? हां,
सकाळी सकाळी दोन लोक गेले माऊली, अजून सापडले नाही.
गेले वाहून. अरे
वाहून म्हणजे तिकडे त्या एनडीआरएफ वाल्यांनी पकडलं त्यांना, म्हणून जमलं.
जमलं ना?
हा.
चला चला चला. नाही बरं, असं पाहिजे ना जिथं तिथं, नाहीतर कसं आहे दिंडीतली माणसं चला तर चला अशी जाते, ते माहिती नसतं काय नसतं.
हु हुडपणावर जाते ते.
हा, तर काय तुम्ही सांगचाल का दिंडीतल्या माणसांना काय तुमचा संदेश द्यायचा असेल तर द्या.
साहेब साहेब साहेब.
असं आहे का? बरं बरं, असू द्या असू द्या.
जावा साहेबापाशी.
चला नदी आता लांबनच आपण दर्शन घेऊ नदीचं.
चला, मंदिर मोठं मंदिर आहे एकदम.
हा हा हे हे असा फोटो हे चालताना काय
हा मग या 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 सगळेजण या. हा वारकरी भारी दिसताय या.
हजार हे हरे विठ्ठल,
हा
हे गोमते कशी दिसते. हा हत्ती
मग काय. नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ, जळी दगडा सहित वह्या, तारियल्या जैशा लाह्या, मने रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा.
तानाजी खरंच बापू हे कुठे टोक टोक तुझ्या बापू आहे म्हणा, थांबा म्हणा बापूला बापू.
इथं सगळं तुकाराम महाराजांचा अभंग आहे इथं लिहिलेलं. तर मंडळी दुपारचा ठेपा आम्ही आलो इथं. हा हे सौदागर बोंगाळे आमच्या गावचे जायते, देहूमध्ये राहतात. आणि झालं एक अडचण काय, पाऊस एवढा चालू आहे, पाऊस उघडायला नावच घ्यायना. आणि आमच्या बरोबर ही वयस्कर मंडळी, ही बापू, ही तानाजी नाना, इकडं शिवा नाना, ही काय ही तर नाही, ह्याचं काय नाही, ही सौदा ही काय ही बी चालते इकडं, पण ही सौदा नाना रिटायरमेंट आता झाली बरं का यांची. आणि एकदा दिंडीत यायची यांची हौस होती, पण हाय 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 जायला अजून जायचं कडलं अजून आपल्याला काय नाही. ही अशी मंडळी असल्यामुळं काय झालंय बरं का, हा कुमार पंडित आहेतच की.
कुमार पंडित.
हा ही आमच्या गावातल्या आजी जायच्या. हा मी युट्यूब बघताच नातू आहे.
हा आलं का ओळखू आता? हा ते त्यांना आपली नावं येत नाहीत ओळखू आता, जुने नावं सांगावं लागते ते असं आहे.
हा, जुने नाव सांगितलं होतं.
तर ही वयस्कर मंडळी असल्यामुळं ह्यांच्या हिशोबानं आपल्याला जायचंय ठेपकात ठेपकात. जरा ही पुण्याच्या बाहेर गेलं, हे पाऊस उघडला की मग आपल्याला चालायला चालू करायचं, तवर जरा थोडं ह्यांच्या इलाजानंच घ्यावं लागणार आहे. हे आमचा पुटा सोडून जमत बी नाही, सगळी एकीनं आलोय गावातनं, होय अशी अडचण आहे. ना ना हसते ते की तिकडे काय. चला चालायचं.
वहिनीचा आतमध्ये स्वयंपाक
हा होय होय होय.
आपली की वहिनी स्वयंपाक केला म्हणा जेवायला.
हा इकडं इकडं हे ह्यांचं घर आहे इकडं. त्या वहिनीने स्वयंपाक बी चांगला झाला बरं का एकदम. हा एकदम मस्त झाला. नाही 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 एकदम मी असंच बरं दिंडीतलं तेल काटणी नाही जुळत एकदम. हा नाही चांगला झाला स्वयंपाक, मस्त झाला. तू कि कितीला आहे बाळा? बरं बरं चांगला. तत्वज्ञ जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज ज्ञानकर्म भक्तियोग महाप्रवेशद्वार. तुकाराम महाराजांच्या मंदिराच्या समोर आलोय आपण आता. दर्शन घेऊ इथलं आता. ही पाऊस ये जा ये जा ये जा करतोय सारखा असा, त्याच्यामुळं राडा उठलाय. कागद घेतला पावसासाठी, आता येऊ दर्शन घेऊन.
आपलं बाहेर दर्शन घेऊन जाऊ.
तर आपण आता गावातल्या मंदिरापाशी आलेलो आहे आणि इथून पण नदी जाते. मगापेक्षा नदीला पाणी आता भरपूर वाढलेलं आहे.
तुकाराम महाराज मेन मंदिर म्हणा.
तुकाराम महाराज
तुकाराम महाराजांचं हे मुख्य मंदिर, हे गाथा मंदिर नवीन झालंय ना
मेन हम्म नवीन गाव हे मेन गावातलं मंदिर.
हे गावात. हा लय आलं, मगापेक्षा वाढलं पाणी.
ए बस शिवा
तर ही बघा, ही जलकुंभी नावाची वनस्पती, ही जलकुंभी थायरॉइडसाठी एक नंबर, थायरॉइडसाठी लय चांगले आहे. आणि सगळ्या नदीत ही जलकुंभी वाहून चालली आहे. तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव पालखी सोहळा जनक तपोनिधी नारायण महाराज यांची समाधी.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर. जन्म सोळाशे आठ, प्रयाण इसवी सन सोळाशे एकोणपन्नास. जन्मस्थान. कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, घेईन मी जन्म या याच्यासाठी देवा तुझी चरण सेवा साधना. जय जय जय.
चाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राचुल्य वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करत असे. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तुझा धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते, त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा.